अड्याळ ग्रामपंचायत मध्ये राजकीय भूकंप, चार ग्रामपंचायत सदस्यांचे सदस्यत्व रद्द. भंडारा अप्पर जिल्हाधिकारी राजेंद्र कुमार जाधव यांनी केले आदेश पारित. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पवनी तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेल्या अड्याळ ग्रामपंचायतमधील चार ग्रामपंचायत सदस्यांचे सदस्यत्व रद्द झाल्याने राजकीय भूकंपाला उधाण आले आहे. या संबंधीचा आदेश अप्पर जिल्हाधिकारी भंडारा रवींद्र कुमार जाधव यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या संबंधीचे आदेश पारित केले आहेत. याबाबतीत सविस्तर वृत्त असे की, अर्जदार विजय सोमाजी ढंबारे, राहणार अड्याळ, तालुका पवनी यांनी गैर अर्जदार देवीदास तुळशीराम नगरे, ग्रामपंचायत सदस्य अड्याळ, पुष्पमाला खुशाल कोहाड, ग्रामपंचायत सदस्य अड्याळ, रुबीना हमीद सय्यद, ग्रामपंचायत सदस्य अड्याळ, आशिक यशवंत नैतामे, ग्रामपंचायत सदस्य अड्याळ यांच्या विरोधात अर्जदार विजय सोमाजी ढंबारे, अड्याळ तालुका यांनी पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सदर ग्रामपंचायत सदस्यांच्या विरोधात तक्रार अर्ज दाखल केला होता. त्या तक्रारीची दखल घेऊन पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्जदाराचा अर्ज मंजूर करण्यात आला असून गैर अर्जदार देविदास नगरे, पुष्पमाला कोहाड, रुबीना सय्यद, आशिफ नैतामे, सर्व ग्रामपंचायत सदस्य अड्याळ यांचे ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचे कलम चौदा एक ह नुसार दोषी आढळून येत असल्याने त्यांना ग्रामपंचायत अड्याळ येथील सदस्य पदावरून अनर्ह ठरवण्यात येते व त्यांचे पद रिक्त झाल्याचे जाहीर करण्यात येत असल्याचे आदेश अपर जिल्हाधिकारी भंडारा रवींद्र कुमार जाधव यांनी एका आदेशात जाहीर केलेले आहे. संबंधित आदेशाची प्रत तहसीलदार पवनी यांना देण्यात आली असून अर्जदार, गैरअर्जदार व इतर व्यक्तींना निकाल समजपत्र देण्याचे आदेश जाहीर करण्यात आले आहेत. माहितीसाठी आदेशाची प्रत तहसीलदार पवनी, गटविकास अधिकारी पवनी, ग्रामपंचायत सचिव अड्याळ, प्रभारी अधिकारी नवी शाखा भंडारा यांना पाठविण्यात आलेली आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.